हाय मित्रांनो, आमचा चांगला बदमा चाललाय वर. तो का पिकली पिकली काढतोय आणि मग हसतोय. हो का रे मग आकाश भाऊ चालल्यात वर बदमा काढ. आकाश पडू शकतो कुच काय बदाम चांगल्या बोले खूप होईल खाली आहे पण. आणि आमचा आदू बघतो इकडं आणि आदूला द्यायचंच नाही. हो का कसं येऊ आणि आद्याला द्यायचंच नाही. येऊ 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 आद्याला द्यायचंच नाही. येऊ आद्या आद्या बदम घ्यायसाठी हाणतोय मला, पण आद्याला बदम देत नाही. आणि आद्या तो का वासरा पैसे गेला पप्पे घेतोय वासराच्या वासराच्या पप्पे घेतोय तो का पण गटरीत पडते. अरे सोन्या काठी देऊ का तुला? थांब थांब. डांग डांग चिक डा डांग डांग यो डांग चिक डा डांग. मित्रांनो आम्ही सकाळ धरण म्हणतोय डांग चिक डा डांग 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 यो दे मागे तुझ्या हातात. अरे तुझ्या हातात दे आधी. ओय मग गेला का तू चोराच्या हातात दिला का बदाम? आद्याने घेतलं रे तो. तो का मित्रांनो आद्या गटरीतलं दोन बदाम खातोय. तो का तो कसा पळतोय तो का. ए, डांग चिक डांग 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 चिक डांग डांग. मला ओका बदम केवढीची बारकी तर आणि मंगुला बी गवलं एक आणि तू तण्याला सोन्या तुला गवलं का नाही? अयो आई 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 मांग्यानी पाडून चुकी केली एक. तो का आद्या खातोय. आणके टुक टुक माकड. मित्रांनो आमचं चाललंय बदाम खायचो आणि आकाश बाबा बदमान उतरल्यात चांगल्या बोले कोणाला लाईट डांग डांग. मग किती खाय की अजून? हो हो. मित्रांनो पण तुला किती घालत दाबत मग? ए डॉन हो का किती बदम गावल्यात? हा, पाच सहा आहेत. हा आणि मग पैसे तीन आहेत, मला एक दोनच दिल्यात. सगळे लबाडाच दुनियेला का काय खरं नाही मित्रांनो.
बस माझी पार्टी. ए, गावठी बदाम पार्टी चालू आहे. हो का, सगळी खाते ते. आणि आल्याला एकच दिलंय आणि आल्याने ते चुरून घेतले. शेंगदा नाही निघत का? बंद झाला निघत. मधलं देखील का इतकं असतं होईल का मग काय ला काय इमानदारी आहे का? कसं देतो होईल मग कशी आहे हो. <laughs> अजून मागे तर आयुष्य.
चुकते
हे दोन दोन बदम चुक नको तिकडे दे. मित्रांनो, आमची बदाम पार्टी चार वर आहेत अजून, पण नको काढायला.
तुरट लागतात ना.
आकाश म्हणतो तुरट लागतात. कसली लागा पाहिजे <laughs> गुळासारखी. कसं येऊ कांदा, कसा येऊ कांदा? असं टाकावं लागतं शेण. सोपं नव्हे.
कोंबडी कशाला बघायला त्यांनी?
त्यांची ना दायची कोंबडी आली तिकडे, तुम्हाला दावत थांबा. हो का, तो दायची कोंबडी आली ती पळून इकडं धरली तो. कसं आहे? गप्पा चालू. दाजी कवा गेलता पहिल्याकडे? काल कवा? होय, मुक्काम केला का एक? होय. हम्म हम्म.
होय. मित्रांनो, ही चांगले दोन अजून बदम खात्यात आणि मला द्याय नाहीत. माग्या पैसे अजून बदमत माग्या आहेत का संपली? माग्या आका चाललंय कोंबड्यांचं नियोजन जाळीचं आणि सोन्या आणि माग्या बघतात काय नियोजन चाललंय बुवा. बघा कार्यकर्त्यांची पाणी चालू आहे आणि इकडं अण्णाचं आणि दाईचं संभाषण चाललंय, कसा आला आणि कसा गेला. विषय खोल पुरती लंबुळी. आ, डांग चिक डांग डांग. नवीन शोध, डांग चिक डांग डांग. हा अ. मित्रांनो, अण्णा आले शेरडांना खाय घेऊन आणि अण्णा नियोजन चालले आज शेरडांना खाया टाकायचं. होय अण्णा? अण्णा हाणत्यात गप्पाच नुसते. काय आहे अण्णा? अण्णा किती गावात अण्णा?
अरे पिल्या लागला माझी पेटला आणलं, पाय पळून ठेवलं तिकडे पाणी, म्हणलं मोठं जरा की नंतर.
कशावर? ह्याच्यावर होय, मकावर होय.
आणि तसला आवाज की असला आवाज राहिला.
गोळून ठेवलेलं चांगलंच आहे त्याला काय तर. आता शेरडांना खाया टाकायचे. अयो काय मंग्याने बनवलंय काय?
भाताच्या काडीचं ही, भाताच्या काडीचं.
हे ना
हा.
तसलं गुच्छ ठेवायसाठी असतं ना ते फुलाचा.
हा, असं द्यायसाठी असतो तो.
कोणाला देतो? इकडे बघ, आमचा आकाश गुच्छ देतोय.
कोणाला सगळं द्यायचं नाही, कोणाला
आकाश कोणाला द्यायचा गुच्छ?
ते ठेवलाय
प्रश्नाला आहे म्हणतोय आकाश. डांग चिड्डा डांग डांग. आमची चालली मजा मस्ती मित्रांनो, असंच डांग चिड्डा डांग डांग विषय खोल चाललाय. आणि आकाचा ना आकाच्या कोंबड्या चरत आहेत. आकाने खायला टाकलेली आहे ज्वारी आणि आकाश शिवरी टाकत आहे. शेरडा खुटे उपसायचा वखत आला तरी आका नाना काय खाय आणा हो का बघा, बघितलं का? आणि आमचा सोन्या म्हणतोय आता बस.
कशावर दिसेल आहे ते.
ए अण्णा कस काय दिसतंय?
केरळ खाताना काय म्हणजे खात?
मग काय शेरडाला खाय टाकलेलं काय असतं? अण्णा तर दिसला पाहिजे शेरडाला काय टाकताना. बघ कस काय नियोजन आहे, सोपं ना होय. शिर्डीन घातलाय गावानीत पाय, झाले डांग चिटा डांग डांग.
काय हिरवा खातोय का?
आ का बांधती करडांना खायला शिवरी हो का? आ करड बाहेर नाही ते प्याय सोडायची आज 5 वाजता वय 5ला सोडायचे प्यायला. आता शेरडा खात्यात नाही सध्या आणि करड बी शिवरी खात्यात आहे सध्या. हो का? ओ सर काय म्हणतात? सर काय म्हणतात? व्हिडिओ काढ पण नीट काढ, माणसं बघायच नाहीत. म्हणलं बघतात काय असतं बा, असंच व्हिडिओ काढायचा असतो. <laughs> होय आकाश, काय मग काय असतं दावा, थोडा एन्जॉय बी दावायला पाहिजे. रोज इमोशनल काढून काय करता? अशा शेरडा खात्या तिचा गँग बसलं इकडे. हा आणि ही आता इथं बसल्यात मस्तपैकी शेरडा खात्यात आहे. आणि मी व्हिडिओ करतो, एंड झालाय 10 मिनिटाचा. चला रामकृष्ण हरी, बाय बाय, भेटू सकाळच्या भागात.